Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुका व बहिऱ्या युवकाचा कट कारस्थान करून खून, लोखंडी जाळीत दगड टाकून मृतदेह पाण्यात लपवला. तपासात दिरंगाई करत मुख्य आरोपी फरार. मयताची आईचे मागील पंधरा दिवसांपासून आमरण उपोषण. खुनाचा तपास सीआयडी मार्फत करण्याची मागणी. आधी सोमनाथ सुर्यवंशी, दुसरा सुरज चव्हाण आणि आता संतोष पवार, हकनाक युवकांचा बळी. परभणी जिल्ह्यातील सेलू येथील संतोष प्रकाश पवार या पारधी समाजातील युवकास सात ते आठ आरोपींनी घरातून नेऊन संगनमत करून त्याचा निर्घृण खून करून पुरावे नष्ट करण्यासाठी त्याचा मृतदेह दगड बांधून पाण्यात लपवला. या प्रकरणी पोलीस तपासाला मृतदेह सापडला. त्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल झाला, परंतु मुख्य आरोपी अद्यापही फरारच आहे. मयताची आई धोंडाबाई पवार यांच्या तक्रारीवरून त्यांना न्याय न मिळाल्याने मागील पंधरा दिवसांपासून मयताची आई, मयताची चार भावंड, नातेवाईक दाद मागण्यासाठी उपोषण मैदानात बसले आहे. परंतु या प्रकरणी न्याय मिळत नसल्याने त्यांनी या प्रकरणी सीआयडीकडे तपास देण्याची मागणी केली आहे. परभणी जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. आधी सोमनाथ सुर्यवंशी, नंतर सुरज चव्हाण आणि आता संतोष पवार याचा बळी. कायद्याची भीती राहिली नाही, गुन्हेगार मोकाट व बिनधास्त झाले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख सोबत विशाल गायकवाड, परभणी.
बावीस वर्षीय एका मुक्या आणि बहिऱ्या युवकाची अत्यंत प्लॅनिंग करून हत्या केलेली आहे. घटना आहे सेलू अ, सेलू परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्याची. या तालुक्यामध्ये हा पारधी समाज आहे. या समाजातील या मुलाच्या जो मयत मुलगा आहे त्याची आई आहे आणि त्यांच्या परिवाराचे काही सदस्य आहेत. तर हे मागील पंधरा दिवसापासून या ठिकाणी उपोषणाला उपोषणाला बसले आहेत. यांची मागणी एकच आहे प्रशासनाला की यांना न्याय मिळावा. न्याय मिळावा म्हणजे काही आरोपी अटक झाले आणि काही फरार आहेत. यामध्ये ही जी हा ही जी हत्या झाली, या हत्ये ही हत्या म्हणजे प्लॅनिंग करून झालेली आहे. अत्यंत विभत्स पद्धतीने त्या मुलाला मारून त्याचं शव, त्याची डेड बॉडी पाण्यात दगड बांधून ठेवली. म्हणजे हा, हा ही जी हत्या आहे ही प्री प्लॅन प्री प्लॅनिंग करून झालेली हत्या आहे. आणि यामध्ये या गरीब आदिवासी भटक्या समाजाच्या लोकांना, विशेषतः तिच्या आईला, त्या मुलाच्या मयत मुलाच्या आईला न्याय मिळाला पाहिजे अशी यांची मागणी आहे. आणि या प्रकरणाची चौकशी सीआयडी मार्फत झाली पाहिजे अशी या त्याच्या मुलाच्या आईची आणि त्याच्या नातेवाईकाची मागणी आहे. पाहूया या प्रकरणामध्ये परभणी जिल्हा पोलीस प्रशासन प्रशासन आणि जे इथले लोकप्रतिनिधी प्रतिनिधी आहेत ते याच्यामध्ये या लोकांची कशा प्रकारे मदत करतात. मी महाराष्ट्र टुडेसाठी मेहबूब शेख, परभणी.
पवार त्या चंदर आला होता घरी, त्यानं घरून नेलं चंदर. आणि
नेमकं काय झालं आधी हे सांगा की घटना काय झाली?
घटना
हा, म्हणजे काय झालं नेमकं काय झालं?
काय नाही, घरून नेलं घरून त्याला चहा प्यायच्या निमित्तानं संतोष पवारला घरून.
मुलगा तुमचा कोणाला नेलं? कोणाला? हा, बरं. तुमचा संतोष पवार हा कोण होता?
मुलगा होता आमचा मुलगा आमच्या, त्याला चहा पाजून आणत होत घरी, तसं म्हणलं त्यानं आणि नेलं.
तुमचा मुलगा. हा, काय म्हणून नेलं घरून? बर. हा हा बर.
तर नेलं त्यानं दोघांना, तर घरी
कोण दोन दोन जण कोण होते?
चंदर चंदर चव्हाण आणि करण पवार, त्यांनी दोघांनी नेलं घरून.
हा. बर. हा हा.
मग तसं नेलं घरून, परत आणलं नाही त्याला घरी, गेलं तिकडं.
म्हणजे नेलं ते ते गेलंच. मग नंतर काय तुम्हाला माहित काय झालं?
तर मग सकाळी आम्ही विचारू लागलो त्याला, तर ते म्हणू लागले असन म्हणा कोणीकडे इकडं तिकडं गेला असन म्हणा, ते येईन म्हणू लागले.
हा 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 बर.
मग तेच मग आमच्या संग फिरू लागले, ते पाहू लावायला, शोध लावायला इकडं तिकडं ते फिरू लागले आमच्या संग, आमच्या सोबत.
शोध शोधायला. बर बर.
इकडं गेला असन, मुंबईला गेलं, पुण्याला गेलं.
किती दिवस किती दिवस शोधलं तुम्ही त्यांना?
त्याला अडीच महिने अडीच महिने शोधला आम्ही, तरी त्याने म्हणलं नाही.
हा, तुमच्या मुलाला अडीच महिने शोध. बर. मग अडीच पोलिसात तक्रार केली?
पोलिसाला तक्रार केली, पण पोलिसांना काय नाही म्हणलं. ते पोलीसवाले म्हणू लागले की जन्मापासून त्याचा शोध लागत नाही, तसं म्हणू लागला.
बर. तुमचा मुलगा त्याला बोला बोलता येत नव्हता, मुका होता का?
मुक्का होता आणि बहिराय होता, ते कोणाला बोलत नव्हता, काही नव्हता, हा काही नाही.
बर. म्हणजे बोल ऐकू सुद्धा येत नव्हतं त्याला. मग तुम्हाला हे कधी माहित झालं की तुमच्या मुलाचा म्हणजे डेड बॉडी त्याची म्हणजे मृतदेह मिळाला?
ते तो ते अडीच महिन्याच्या बाद मग त्यांनी सांगितलं.
कोण सांगितलं?
माणसं बसवली आम्ही ना, मोठी काली माता आहे आमच्या सेलू मध्ये, तिथं माणसं बसवले, मिटिंग घेतली मोठी, तरी काही सांगू नाही लागले ते लोक.
बर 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 बर. बर. मग कसा शोध लागला तो?
तर मग ते नन ननद आली ती घरी, गावामध्ये चलता चलता भेटली ती.
बर बर.
भावाला म्हण लागली म्हणा इथं तिथं काही शोधण्यामध्ये काही हे नाही, मज्जा नाही म्हण लागली.
हा हा हा.
आम्ही ना इकून तिकून पैसे हे काढून लय शोध केला त्याचा, तरी पण नाही भेटलं ते.
मग काय झालं?
तर ती बहीण म्हण लागली तर तिथं काही शोधू नका तुम्ही, ते पोरग तर म्हणणं राहिलं नाही तुमचं, त्याला म्हणणं त्याला मारलं आणि कुठं की गाड या फेकलं कुठं.
हा हा बर. मग तुम्हाला माहित का झालं की तुमच्या मुलाला मारलं, त्याचा मृतदेह भेटला?
ते त्या नंदाने सांगलं, मग चंदरनं सांगलं
मग पोलिसांना याच्यामध्ये काय कारवाई केली?
काही नाही करा कारवाई केली त्यानं.
मग हे जे- त्याला तुमच्या मुलाला मारलं कोण?
मग पोलीस ठाण्यामधून ते मारलं.
तुम्हाला कोणावर संशय आहे का?
ते मग आम्हाला ते संख्या संगत सहा जणांनी कबूल केलं ना ते.
कबूल केलं मार मार- मग त्या सहा आरोपीवर गुन्हा दाखल झाला का पोलीस स्टेशनला?
हा, सहा जणांनी झाला. हा, झाला.
आता पुन्हा याच्यामध्ये तुमची मागणी काय मग? आज तुम्ही जे उपोषणाला बसले तेवढे लोक.
आम आमची मागणी ही आहे, आम्हाला चार मुली आहेत, आम्हाला ते पोरग तेवढंच होतं आणायला करून टाकायला, आम्हाला खाऊ घालायला पिऊ घालायला, घरामध्ये करत धरत तेच होत.
हा. बर.
तर मग आम्हाला मदत पाहिजे सरकाराकडून या पोरी.
सरकारकडून मदत पाहिजे.
हा,
बरं, जे त्या मुलाला मारण्यात जे आरोपी होते सगळे आरोपी अटक झाले?
त्याला सजा भेटा.
बर, पुन्हा को- कोणावर संशय आहे का या सहा आरोपी ऐवजी?
आणि वावरावाला बी आहे, शेतीवाला बी, ते फरार आहे.
पुन्हा आहे का कोणी? बर. बर.
आणि.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.